हॅलो मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आशा करतो तुम्ही सर्व मजेत असणार. रात्रीचे 9:15 वाजून गेले आहेत आणि आम्ही एकविरेला आलेलो आहे. आणि रात्रीचे जेवण काय बनवत आहे तुम्हाला आता आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. हे बघा, आमचे जनार्दा, तिथं उमेश आणि आमचा भांजा नितेश आणि त्यांना मदत करत आहेत साईनाथ.
ए, ताई भिसेल तू आता. कोण? ताई भिसेल.
एकदम फ्रेश सॅम्पल बनलेला आहे. आणि इकडं ज्ञानदा आपलं मस्त बोंबील तळत आहे. हा सागर, हा आमचा नामदादा आणि तिकडे आमचे बॉस सल्लागार. त्यांनी आम्हाला एकविरा येण्यासाठी एक कोंबडा पण दिला आहे आणि सागरनी दोन दिले आहेत आणि मीनी पण दोन दिले आहेत. आता उद्या अजून खूप एन्जॉय करणार आहे. आमचा जनादा थकलाय जरा, सकाळपासून जेवण बनवत आहे मग त्याच्यामुळं.
कोलबी, कोलबी नको, कोलबी.
आणि ही बघा कोलबी, ही गावठी आहे का?
गावठी.
ही प्युअर गावठी आहे, आम्ही पनवेलवरून घेतलेली आहे. आता तिला मस्तपैकी आम्ही फ्राय करणार आणि खाणार. मारत आहे आमच्यासाठी. बघा तुम्ही, आमचा भांजा आहे एकदम टकाटक बनवत. हा, एकदा खाल तर तुमच्या तोंडाला पाणी सुटेल.
वाटलं तर ना शिलगावामध्ये ना शिलपाड्याला नैतिक चायनीज कॉर्नरला या.
आपल्या भाच्याचा या कधी पण, पैसे द्यायचा पण मात्र फुकट ना.
या दे, या दे, या दे, या दे.
ही बघा, एकदम कोलबी टकाटक बनवले, तोंडाला पाणी सुटले. हा, ही पण भाच्यानीच बनवले आणि ज्ञानदानी. साथ देत आहेत आपले पप्पू काटे.
मयूर, मयूर.
हे बघा.
उर्फ मयूर.
फुल पास काम हा, फुल स्पीडनी. बघा. सुटतंय ना तुमच्या तोंडाला पाणी? सुटणारच. हे बघा, तयार केलेलं राईस एकदम टकाटक आहे ना? फुल एन्जॉय झाला स्वयंपाक बनवून. आता आम्ही खायला बसणार.
Full rice, Chinese rice. Full enjoy.
Full enjoy.
ए, आंबे. हाय गाईस, कसे आहात तुम्ही? आता आम्ही घरी जायला निघालो आहे. एकविरा आईचं परत खालती दर्शन घेणार आणि काही प्रसाद घरच्या कुटुंबा नातेवाईसाठी आणि घेणार. सर्व आम्ही एका ग्रुपमध्ये आहेत. जिथे आम्ही राहिलो होतो त्या फार्म हाऊसवर तुम्ही बघत असाल ही सर्व बघा, ज्या ठिकाणी आम्ही राहिलो 2 दिवस त्या फार्म हाऊस. ए सगळे आलीत राहा. बघा आमची टीम. सर्व टीम. एकविराई माते की, एकविराई माते की. थोडासा पाऊस पडून गेला आणि थोडासा गारवा, मस्त आता हवा सुटली आहे. खरं तर आता परत ऊन यायला सुरुवात झाली आहे. मस्तपैकी मजा येत आहे. बघा सर्व मस्त आता सर्व शॉपिंग करत आहेत सर्वजण. हे बघा मस्त मजा घेत आहेत, फोटो काढत आहेत सर्व आईच्या दर्शनाला आले आहेत. बघा कसं आईच्या दरबारात आल्यानंतर प्रत्येकजण आईचं प्रसाद म्हणून घरी घेऊन जात असतात आपल्या नातेवाईकांसाठी. तुम्ही पाहू शकताच आज देवीच्या दरबारी पाऊस पडत आहे. पावसाने सुरुवात केली आहे आणि एकदम गार वारा सुटलाय. एकविराई माते की, एकविराई माते की. आहे.
दिला आता शॉपिंग करत आहे मी मुलांसाठी. आता आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहे. घरी जाते आहे, त्याच्यामुळे मुलांना नातेवाईकांना काहीतरी द्यायचं म्हणून शॉपिंग चालू आहे आमची सर्वांची. दादा पॅकिंग करणार ते. हे बघा, मी घेतले सर्व आयटम, मस्त गोल्डन बिल्डन घेतले, फुटबॉल बिटबॉल घेतले आहेत आणि मस्त रात्री जेवल्यानंतर खायला खास. हां, आणि खास मुलांसाठी आई एकविरा.
500 रुपये द्या.
ओके, 540 बिल झालं. <laughs> ओके, खूप मस्त हे दुकान आहे आणि दादांचा स्वभाव सुद्धा चांगला आहे.
अजून काय देऊ?
आम्ही सर्व शॉपिंग केली. ही बघा.
किती झाले? 160.
हे बघा, बंड्यादानी बघ शॉपिंग केलेली आहे. किती म्हणा हजार रुपयाची घेतली वाटतं, शॉपिंग केली वाटतं. 2000 रुपये. दादा तू 2000 काटे. अरे 600 बघितलं का परवाने आणि तर जामच घेतली वाटतं. अजून शॉपिंग चालू वाटतं.
चालू आहे.
चालू आहे का अजून?
अजून चालू आहे.
बघा मस्तपैकी.
काही बी द्या, काही बी द्या. हो.
मस्त दादा, एखादा गाडी बिडी वाजून दाखव ना दादा. आमचे जा गावाले परला तर नाही आता. हे बघा, मस्त आईच्या दर्शनाला आल्यात, मस्त टीम मजबूत. आणि हे वाजवणं म्हणजे यांचा एकदम भारी फेमस हा आमच्या इकडे एकदम.
धन्यवाद धन्यवाद. नाव दाखल ना.
हे बघा, साई श्रद्धा ब्रास बँड, कोचोरे कोळीवाडा कल्याण.
तुम्ही पाहू शकता साई चायनीज आणि साई ढाबा रेस्टॉरंट या ठिकाणी आम्ही चहा पाणी नाश्ता पाण्यासाठी थांबलो आहे. एकेरून येताना परतीचा प्रवास आता घराघरी निघालो आहे. यासाठी थोडासा फ्रेश होण्यासाठी आता आम्ही चहा पित आहे. बघा, चहा पिण्यासाठी सर्वात अगोदर आमच्या भांड्याचा बसलेला आहे, थकला आहे जरा. आता आम्ही सर्व चहा पिणार. मस्त तगडा हॉटेल आहे. रिक्षा थांबवले आहेत, मागे अजून गाड्या येत आहेत. आता आम्ही चहा पितो. मस्त गरमागरम चहा आलेला आहे. आता आम्ही सर्वजण चहा पित आहे. पाऊस पडला येता येता घाटामध्ये, थोडा थंडावा शरीराला वाटला, मस्तपैकी वातावरण झालेलं आहे आणि थंडी वाजते आणि त्याच्यामुळे आता थोडासा चहा पिल्यानंतर अंगामध्ये गरमी येणार. आता आम्ही सर्वजण चहा पित आहे.